नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 2 ऑक्टोबर 2025. पाहूया नारायणगाव टोमॅटो मार्केटला काय बाजारभाव मिळतोय. अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच OG Marathi न्यूजला सबस्क्राईब करा. करा दादा.
नमस्कार.
कुठून आज आपण?
नारोडी.
नारोडी. काय टोमॅटो घेऊन आले काय?
टोमॅटो घेऊन आलो.
किती शेतात लागवड आहे?
1 एकर.
लागवड आहे?
1 एकर.
1 एकर. एकरी खर्च किती होतो?
एकरी खर्च होतो 80,000 रुपये.
80,000. कोणती व्हरायटी आहे?
विरांग, आर्यमान, मेघदूत, साऊ.
आज काय बाजार भेटला?
आहे 300 ते 400पर्यंत.
300-400. किती तोडा आहे?
हा पहिला सोडा आहे.
किती?
पहिला.
पहिला. अजून किती तोडे होतील?
अजून तरी 10-12 व्हायला पाहिजे.
10-12. पावसाचा काही फटका?
पाऊस भरपूर आहे.
काय प्रॉब्लेम होतो पावसामुळे?
प्रॉब्लेम ते तिरंगा, काळी टीक, परत चिरटा, असे प्रॉब्लेम प्रॉब्लेम होते.
नवीन कुठली व्हरायटी?
नवीन हीच आहे आपली आर्यमान, त्या आर्यमान विरंगा.
108.
108 आहे.
लावली का?
हा, लावली.
किती शेतात आहे?
ठीक आहे, 4-5 सर आहेत.
4-5 सर. तिचं काय वेगळं पण काय 108?
ते 300 रुपये सकाळी.
300 रुपये. त्याला काही प्रॉब्लेम वगैरे?
प्रॉब्लेम अजून तर नाही आला, पहिला सोडा म्हणजे कळलं आता इथून पुढे.
योगी 35.
व्यवस्थित नाही लावलं.
अजून नाही लावली. धन्यवाद दादा.
हा, बोल.
आज काय टोमॅटोची काय परिस्थिती?
टोमॅटो बाजार 200 ते 350, 400पर्यंत.
साऊ?
साऊ साऊ 450, 400.
आर्यमान?
आर्यमान 250 रुपये, 250 रुपयापर्यंत आर्यमान.
मेघदूत?
मेघदूत 300, 325, 350.
108?
108 पण 300 रुपयापर्यंत.
योगी?
योगी नाही सध्या चालू.
नवीन कुठली व्हरायटी अजून?
नाही, हेच 2-3 व्हरायटी चालू आहे, आर्यमान, मेघदूत, साऊ.
बाजारभाव कशामुळे कमी झाले?
बाजार माल आहे ना, नाशिकला फुल माल आहे.
हम्म, हम्म.
बँगलोर पण माल चालू आहे, नाशिक पण चालू आहे. आवक भरपूर आहे.
बाजारभाव असे राहतील की वाढतील?
सध्या तरी असे राहतील, 15-20 दिवसांनी काही सुधार होण्याची शक्यता आहे.
पावसाचा काही फटका?
हा, पावसाने इफेक्ट आहे ना टमाट्यावरती.
काय प्रॉब्लेम होतो पावसामुळे?
पावसामुळे माल खराब होते, लांबची मंडी होत नाही.
धन्यवाद.
क्रॅक येते पावसाने.
धन्यवाद. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय आपलं नाव काय?
अमित बनकर.
आज काय टोमॅटोला काय बाजार होईल?
आज टोमॅटोला बाजार होते हलके माल 100-150 रुपये, 200 रुपये, बऱ्यापैकी माल 300, 350 रुपये आणि सुपर जे माल होते ते 400, 450, एखादा अर्ध वकल 500 रुपये गेलेले.
आर्यमान?
अरे म्हणजे 3, 3.5 रुपये.
साऊ?
साऊथ 300 रुपयापासून तर 450 रुपये गेले.
मेघदूत?
मेघदूत आहे 300, 450 रुपये.
नवीन व्हरायटी 108?
नवीन 108 व्हरायटी आहे ती 300, 350, 400, लय सुपर वक्कल आहे तर 450 गेले.
योगी 35?
योगी क्वचित येते अजून. ते चांगल्या क्वालिटीचं असेल तर 350, 400 रुपये जाते.
नवीन कुठली व्हरायटी?
नवीन आता याच्या व्यतिरिक्त काय कुठल्या व्हरायटी नाही.
बाजारभाव असेच राहतील की वाढतील?
बाजारभाव 8 दिवस तर असे स्थिर स्थावर चालतील असं दिसतंय, पण नंतर थोडीशी तेजी होईल असं वाटतं.
कमी कशामुळे झाली?
मालच हलके, पावसामुळे मालही खूप खराब झालेले, शेतकऱ्यांचंही खूप नुकसान झालेले.
पावसाचा काही फटका?
चांगल्या पद्धतीने एकदम, म्हणजे त्याच्यामुळे आवकही आता घटलेली आहे आणि पावसाने शेतकऱ्यांचं खूप, म्हणजे यावर्षी इतकं नुकसान कधीच शेतकऱ्याचं केलेलं नाही पावसाने.
आज आवक किती होती?
आज आवक रोजच्यापेक्षा 30% 40%च होती आवक.
कशामुळे?
आज सणसूद आहे आणि माले आता निघती नाहीत ना. माल पाऊस उघडलाय, पण माल जे खराब झालेत ना प्रमाण, जिथं 100 कॅरेट माल यायचा होता तिथे 30 कॅरेट माल निघतोय शेतकऱ्यांना. गणित नाही राहिलं शेतकऱ्याला.
कधीपर्यंत वाढतील बाजार?
म्हणजे आता बाजार जरी वाढले तर शेतकऱ्याचं नुकसान भरून नाही येणार.
धन्यवाद. नमस्कार दादा.
बोला, नमस्कार.
आज 2 ऑक्टोबर 2025 नारायणगाव टोमॅटो मार्केटला काय बाजार मिळाला?
आज बाजार चांगली होती, आवक कमी होती ना. बाजार 300पासून 450पर्यंत होते.
साऊ?
माल साऊ बी 4, 4.5.
आर्यमान?
आर्यमान बी चांगला माल 4, 4.4च गेला.
मेघदूत?
मेघदूत बी तेच भाव. नवीन माल चांगला चांगला भाव गेला आहे, जुना माल गेला आहे 250, 300.
बाजारभाव असेच राहतील की वाढतील?
हो, वाढतील वाढतील बाजार भाव. पावसाने लय माल खराब झाले.
कशामुळे एवढा कमी कसे काय झाले बाजारभाव?
बाजारभाव काय, आता आवक जास्ती होती, नंतर पुढे विकूनही राहिले, खपूनही राहिले पुढे. महाराष्ट्रात आपलं टमाटे जास्ती आहे यंदा.
पावसाचा काही फटका?
पावसाचा फटका बोलला तर माल थोडाफार खराब येतो आहे. आता उघडला आहे तर माल चांगला येणार बा असं. बाजार वाढणारच आहे पुढे.
हाईस्ट बाजार काय लागला आज हाईस्ट?
हायेस्ट गेला आहे 500पर्यंत.
500पर्यंत.
जे एकदम मॉलवाले मॉलमधले माल.
ते 500.
मॉलमध्ये जे जाते ते.
ते 500पर्यंत गेले.
क्लिअर, हां.
नवीन व्हरायटी 108?
108 बी चांगली आहे ना, ते व्हरायटी चांगली आहे.
योगी 35?
योगी 35 थोडा ते पावसामुळे खालडा येतो आहे माल. बाकी माल चांगला आहे, बाजार बी चांगली होती आज.
बाजारात वाढतील का असेच राहतील?
वाढतील ना, आवक कमी झाल्यावर मग बाजार वाढणारच आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार.
क्या आज क्या बाजार हो क्या है?
आज का बाजार है 200, 250, अच्छे माल 300 रुपये.
आर्यमान?
आर्यमान तो अभी ख़त्म हो गया. अभी क्या नाम है, मेघदूत चालू है. मेघदूत का भाव भी 250, 300 रुपये चल रहा है.
साऊ?
साहू है 300, 350 रुपये.
300, 350. 108?
108 तो अभी ख़त्म ही हो गया है, बहुत कम आ रहा है.
योगी?
योगी भी नहीं है अभी मार्केट.
बाजार वो ऐसे रहेगी क्या बढ़ेगी?
अभी तो बारिश के ऊपर है. बारिश अगर ज़्यादा हुआ, अगर टमाटर कम गिरा तो बाजार ऊपर जाएगा, नहीं तो भाव तो यही रहेगा.
कितना आवक कितना था?
अभी है आवक 5-6 हज़ार कैरेट का.
रोज के जैसा था क्या कम था आज?
आज माल कम है थोड़ा, दशहरे की वजह से माल कम आया.
किस वजह से कम था?
वो आज दशहरा है ना, दशहरे की वजह से कम आया.
हाईस्ट बाजार हो क्या था आज? हाईस्ट बाजार हो?
300, 350.
300, 350. धन्यवाद.
नमस्कार दादा, आज 2 अक्टूबर, क्या बाजार हो क्या?
450, 400.
आर्यमान?
आर्यमान 350, 400.
साऊ?
साहू 450, 500.
मेघदूत?
मेघदूत 400, 450.
108 नया वैरायटी?
वो भी वही भाव जा रहा है, 350, 400.
योगी?
योगी जा रहा है 350, 300.
बाजार भाव क्या ऐसे ही रहेगा कि बढ़ेगा?
बाजार थोड़ा बढ़ने की उम्मीद है.
आज कितना कैरेट का आवक था?
आज बहुत कम था वहाँ.
किस वजह से?
तभी 100 गाड़ी थी गाड़ी मंडी में.
आज सन था इसलिए?
हम्म.
बारिश का कुछ फटका?
हम्म?
बारिश का कुछ फटका?
हाँ, बारिश से थोड़ा माल खराब हो गया है.
क्या प्रॉब्लम क्या आ रहा है माल पे?
माल में जैसे कीड़ आ जा रहा है, दाग हो जा रहा है, बारिश का दाग जैसे रहता है वो हो जा रहा है.
धन्यवाद. अशा शेतीविषयक नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच OG Marathi न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.